बारीला सुरुवात करतोय, लक्ष असू द्या. या ठिकाणी पुन्हा एकदा सर्वांची माफी मागतोय, कारण बघा मित्रांनो, जे चुकीचं आहे ते आपण सगळ्यांनी या ठिकाणी राबवणं फार गरजेचं आहे. जे चुकीचं आहे ते थांबवणं फार गरजेचं आहे, समजलं का? आणि झिमनच्या फॅनचं एकच काय फॅन झिमन, एकच ध्यान झिमन फॅन, ते सगळ्या पोरांचं मी अभिनंदन करतो की आज सगळे एकजुटीने आज त्या देवेंद्र झिमनच्या पाठीशी उभे आहेत. खास मंडळी त्यांच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. जरी ते झिमनचे फॅन असले, मला हेच पाहिजे की ह्या कलाकारांच्या पाठी कोणतरी असा एक गॉडफादर पाहिजे, समजलं का? हा, या ठिकाणी बुवानी सुंदर अशी बारी केलेली आहे. बुवांना मला एक सांगायचं आहे. हा, आता जरा मी पण बुवा बदलतोय, हा घाबरू नका. मी काय म्हटलं की बुवा मी तुम्हाला वैयक्तिक बोलणार नाही आणि मी बोललोच नाही. बुवा स्वतःच्या तोंडाने सांगतायत. मी काय म्हटलं बुवा, अय तीन पिढीच्या बुवा म्हणतो एकटा आलोय, आणि बाकीचे काय आले जेवायला का भात वाटायला? म्हणतो एकटा आलोय, म्हणतो एकटा आलोय, तीन पिढीचा म्हणतो एकटा आलोय. अरे एकटा आलास बरोबर बाबा, त्यांना पण घेऊन आलास की नाही? म्हणतो एकटा आलोय. माझीच गाणी तीच उलटी करून मलाच काट देतात, कटिंग देतात गाण्याची. आणि ना झिमन बुवाला माझी एक विनंती आहे की बाबा आज तरी त्या आयोजकांकडे तुझी गाणी येतात ती देऊन जा, मी माझी इथं गाणी देऊन जातो. ह्याच्या गाण्याची यमक बघितलात का मित्रांनो? जेव्हा ते भांडतात ना तेव्हा कसं जे तोंडात येईल ते यमक, तसं आहे ह्याचं यमक. बघा काय आहे गाण्याच्या शेरमध्ये बुवा म्हणतात की काय मालक आहे पालक आहे आणि हा साज चढणार आहे आणि काय मजा येणार आहे. बघा वाटिकामध्ये गाताय हा तीन पिढीचा शाहीर, काय गाताय? मालक आहे आणि पालक आहे, आणि यमकच्या दृष्टीकाला गातोय बुवा आमचा चढणार आहे येणार आहे. तुम्हाला पटतंय का यमक सांगा मला? हा, कुठे यमक आहे बुवा? आणि म्हणतो मी तीन पिढीचा शाहीर तुझ्या काय उरावर म्हणतो बसणार आहे. आणि हा, आणि बुवा म्हणाले ढोल ताशा वाजे खन खन. अरे देवा, ढोल ताशा खनखन वाजतात, तुम्ही जाणकार आहेत. हा तुला ऐकायचं दादा, हा त्याला ऐकायचं नाही नाही त्याला मजा येते नाही, हेच तर खरं आहे. हे कसं आहे माहिती आहे का बाबा, हे ढोलकीवाले आहेत ना त्यांची बोटा नुसतं अशी हे एकदम त्याचं पण त्याला वाटतंय ढोल ताशा खनखन वाजतात, मग घुंगरू काय मनमन वाजतात काय?
आणि बुवा म्हणतात, माझ्या गवळणीची शायरी म्हणतात की अगे राधे तुझी अक्कल म्हणतात गुडघ्यात आहे. क्या बात आहे, कारण माझी अक्कल गुडघ्यात आणि तुझी कमरेत. हा, आणि पुढे म्हणतात निजवून जाईल. अहो बुवा, तुम्हाला जे गायचं तुम्ही बिंदास गा, मला त्याच्यावर काय हे नाही, त्याच्यावर माझा आक्षेप नाही. लोक या ठिकाणी जाणकार आहेत, बरोबर की नाही? लोक या ठिकाणी जाणकार आहेत. लोक मनातल्या मनात ठरवत असतात की समोरची व्यक्ती काय गाते, आपण त्याला काय उत्तर देतो. मी काय बोलणारच नाही तुम्हाला बुवा आज. हा, आणि बुवा म्हणाले, काय म्हणाले बुवा की कानानं कधी हातात बाटली धरली. त्यांचं म्हणणं बरोबर आहे, पण ऐका मी काय म्हटलं, पूर्वीचा कान्हा आणि आत्ताचा कान्हा. म्हणून सुरुवातीला मी सांगितलं की आज हा माझा कान्हा आहे तर मी याची राधा, आज हा माझा राम तर मी याची सीता, आज हा माझा शंकर तर मी याची. अरे बाबा, ह्याच सांगितलं तीन पिढीत तुला मी. काय समजलं नाही ना त्याला? नाही समजणार. अरे तीन पिढ्या गेल्या म्हणजे काय होत नसतं. तीन नाही, तुझ्या 30 पिढ्या जाऊ दे. मी रंगदेवतेच्या चरणी आणि आईच्या चरणी विनंती करतो की तुझे 30 पिढ्या या कलेमध्ये जाऊ दे आणि तुझ्यासारखे 30 गायक असे येऊ दे की खरंच आवाजामध्ये दादच नाही, प्रश्नच नाही. कोरस बिचारे थकलं पण जाऊ दे, त्यांना पण काय बोलण्याचा अर्थ नाही. दिवस रात्र बिचारे ते पण मेहनत करतायत, है की नाही? हा, तर बुवा माझ्याबरोबर बारी करताना ह्याच्या पुढे पुन्हा एकदा यमकाकडे लक्ष द्या. आणि बुवा म्हणतात काय, गणाची म्हणतात चाल ओरिजिनल, मला माहिती आहे ओरिजिनल, पण त्या पाजणे बुवांनी जे गायलं ते प्रत्येकाच्या हृदयात राहिलं. राहिलं की नाही ते गाणं? किती सुंदर गाणं आहे ते मी गाऊन दाखवलं. काय मला काय माहित नाही, याला होता काय बाबा? हा, तीन पिढ्या काय तुझ्या त्या लहान भाऊ मी आला असणार तर तीन पिढ्या नाचवतोय. चला सुरुवात करतो.
आता आला तीन पिढीचा शाहीर मला मर्म शिकवायला. तुझी हयात गेली तर तुला जमणार नाही, लक्षात ठेव. हाय. के घोड्याच्या शर्यतीत मित्रांनो गाढव हा कधी धावत नाही. हे बुवा, हे यमक माझ्याकडे लिहून घेऊ, तुला पुढच्या पिढीला कामाला येतील. के घोड्याच्या शर्यतीत मित्रांनो हा गाढव कधी धावत नाही. आणि स्वतःचा मोठेपणा करणारा गुरु त्या शिष्याची नौका किनारी कधी लावत नाही. मुंह में राम और बगल में चोरी करने वाले पुजारीने किती वाजवला घंटा तरी त्याला देव हा कधी पावत नाही. आणि गल्लीत वाघ बनून रोज भुकणार हा कुत्रा या मांजरीला सुद्धा चावत नाही. मी ते गवळणीमध्ये त्या बिअरच्या बाटलीला सांगितलं, त्यांनी त्यांच्याकडे ओढून घेतलंय, त्यात माझा काय वाद नाही मित्रांनो. म्हणून की साधू संतांची माळ गळ्यात घातली म्हणून सगळी पाप काय तुझी धुतली जात नाही. के साधू संतांची माळ गळ्यात घातलीस म्हणून तुझी पाप काय सगळी धुतली जात नाही. आणि स्वतःचा जीव वर काढायला त्या नागिनीच्या बिळात हा उंदीर कधीच राहत नाही. अरे माझ्याशी मार्मिकतेने भांडायचं म्हणजे हा काही जेवणाचा भात नाही. अरे माझ्याशी मार्मिकतेमध्ये भांडायचं हे तीन पिढीचा झिमण्या, अरे हा काय खायचा भात नाही. अहो असा कसा हा ख्यातनाम झिमण बुवा, ए गजानन विरकरा ऐक, अरे असा कसा हा तुझा ख्यातनाम झिमण बुवा जिथं जातो तिथं तीच गाणी गायल्याशिवाय दुसरी गाणी हा का गात नाही? बरोबर आहे, पटलंय. हा, चाललाय माझ्याशी तीन पिढ्या घेऊन आता. येलो. ला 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 लाली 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 ला लाली ला लाली लाली. शाबास.